मंत्रिमंडळातून डच्चू मिळताच छगन भुजबळ नाराज, पक्षाच्या मेळाव्याकडे फिरवली पाठ, चर्चांना उधाण. महायुती सरकारचा मंत्रिमंडळाचा विस्तार आज नागपूरमध्ये होणार आहे. एकूण एकोणचाळीस आमदार आज मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून आदिती तटकरे, बाबासाहेब पाटील, दत्तात्रय भरणे, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवाळ, मकरंद पाटील, इंद्रनील नाईक, धनंजय मुंडे, माणिकराव कोकाटे यांचं मंत्रिपद निश्चित झालंय. तर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डच्चू मिळाल्याची माहिती समोर आली आहे. यानंतर छगन भुजबळ हे नाराज असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगलेली आहे. नागपूर येथील देशपांडे हॉल येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मेळावा पार पडत आहे आणि या सर्व आमदारांना या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करण्यासाठी बोलावण्यात आलेलं आहे. या कार्यक्रमाला ajitpawar, सुनील तटकरे यांच्यासह सर्वच आमदार उपस्थित आहेत. मात्र या कार्यक्रमाला छगन भुजबळ गैरहजर आहेत. छगन भुजबळ यांचा पत्ता कट होऊन सिन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार माणिकराव कोकाटे यांना संधी देण्यात आली आहे. त्यामुळे छगन भुजबळ हे नाराज आहेत का, अशा चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगलेल्या आहेत. Bureau report, S B N Marathi, Nagpur.